नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया स्पेशल रिपोर्ट. धामणगाव विधानसभा क्षेत्रातील धामणगाव, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर येथील निवडणूक संदर्भातील स्पेशल रिपोर्ट.
धामणगाव विधानसभा क्षेत्रात निवडणुकीचे वातावरण तापलेले आहे. अशातच सध्या चांदूर रेल्वे शहरातील निवडणुकीचे वातावरण तापलेले आहे. अशातच शहरातील चांदूर रेल्वे नगर परिषद निवडणुकीकरिता इच्छुक उमेदवारांची उमेदवारी अर्ज भरण्याकरिता आज लगबग दिसून येत आहे. सर्वच राजकीय पक्षाचे इच्छुक उमेदवार आपले उमेदवारी अर्ज भरण्याकरिता माहिती व सुविधा केंद्र येथे लाईनमध्ये लागलेले दिसून येत आहे. इतके सगळे असूनही दोन्ही प्रमुख राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांचे उमेदवार अजूनही निश्चित होताना दिसून येत नाही. शहरातील जनतेशी चर्चा केली असता दोन्ही पक्षाला प्रचंड अशा बंडखोरीची भीती आहे. त्यामुळे दोन्ही पक्षातील प्रमुख नेते आपल्या पक्षातील उमेदवारांची नावे घोषित करण्यापासून घाबरत आहे. तर निवडणुकीत तिसरा पक्ष शिवसेना शिंदे गट हा सुद्धा प्रचंड ताकदीने सक्रिय होताना दिसत असून त्यांचेही या सर्व बंडखोरीकडे लक्ष आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात गावातील राजकीय वातावरण हे पूर्णपणे तापलेले दिसेल. धामणगाव रेल्वे मतदारसंघात दोन नगर परिषद येत असून त्यापैकी एक धामणगाव येथे भारतीय जनता पक्षातर्फे डॉक्टर अर्चना उर्फ अक्का रोठे अडसड ह्या आपला उमेदवारी अर्ज आज दाखल करणार असून मोठे जनशक्ती प्रदर्शन सुद्धा दाखवण्यात येणार आहे. पण तेच भारतीय जनता पार्टी चांदूर रेल्वेमध्ये मात्र आपला उमेदवार घोषित करताना वेट अँड वॉचची भूमिका घेताना दिसत आहे. त्याचे प्रमुख कारण हे बंडखोरीच असू शकते. एकीकडे वंचित बहुजन आघाडी प्रदेश युवा अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांची पत्नी प्रियंका निलेश विश्वकर्मा यांची तिकीट जाहीर झाली असून दुसरीकडे शहरातील आम आदमी पार्टीचे विदर्भ संघटन नितीन गवडी यांची पत्नी नम्रता नितीन गवडी यांची सुद्धा उमेदवारी जाहीर झाली असून पण आता भाजप आणि काँग्रेस या दोन्ही दिग्गज पक्षांची तिकीट अजूनपर्यंत गुलदस्त्यात आहे. नगर परिषद निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपली आहे, पण भाजप आणि काँग्रेस पक्षाची नगराध्यक्ष पदाची तिकीट कोणाला याकडे शहरातील जनतेचे लक्ष लागले आहे. केव्हा होणार या दिग्गज दोन पक्षाचे तिकीट घोषित हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. तसेच नांदगाव खंडेश्वरमध्ये सुद्धा नगरपंचायत निवडणुकीसाठी अद्यापपर्यंत भाजप व काँग्रेसनी उमेदवारी घोषित केलेली नाही. आता त्याकडे पण नांदगाव शहरातील जनतेचे लक्ष लागले आहे. अशा प्रकारच्या निवडणूक संदर्भातील बातम्या मिळवण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राची बातमी मला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.